नमस्कार मंडळी, अमेरिकन लाईफ मराठी वाईबमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज आहे Makar Sankrant आणि Makar Sankrant म्हणजे हा आपल्या आणि माझ्या सर्वांचाच आवडतीचा सण आहे, कारण या दिवशी तिळाच्या वड्या खायला मिळतात आणि मला तिळाच्या वड्या प्रचंड आवडतात. लहानपणी संक्रांत असली की एकच उत्सुकता असायची, ती म्हणजे तिळाच्या वड्यांची.
कारण माझी आजी इतक्या सुंदर तोंडात विरघळतील अशा वड्या करते, त्यामुळे मी लग्न होईपर्यंत कधीच वड्या बनवायचा प्रयत्न काही केला नाही. पण आता ही माझी पहिलीच संक्रांत आहे आणि फॅमिलीपासून लांब असल्यामुळे प्रत्येक क्षणाला घरच्यांची खूप आठवण येते. पुण्यात असताना घरी कधी संक्रांतीचे हळदी कुंकवाचे वाण, त्याला मी लहानपणी गिफ्ट म्हणायचे आणि घरी आईबरोबर आम्हा बहिणींचीही लगबग असायची. पण इथे आल्यावर कळतं की भारतातून बाहेर राहणाऱ्या लोकांचं जीवन काही वेगळंच असतं. इथे बऱ्याचदा जेवण बनवायलाही वेळ मिळत नाही आणि धावपळीच्या या जीवनशैलीत बऱ्याचदा आपला सण कधी येतो आणि कधी जातो हेही कळत नाही. पण जसा वेळ मिळतो तसा इथेही लोक आपापल्या पद्धतीने सण साजरे करतात. तर आज मी तुम्हाला तिळाच्या लाडूंची एक झटपट रेसिपी दाखवणार आहे, जी फक्त 5 मिनिटात तयार होईल. आता काही जण म्हणतील की गूळ वितळवूनच वड्या किंवा लाडू करायचे असतात, नाहीतर त्या काही पारंपरिक होत नाहीत. पण गूळ वितळवला की काही वेळा लाडू कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे यावरचा एक उत्तम उपाय म्हणजे गुळाची पावडर वापरणे. प्रत्येकाची हे लाडू करायची पद्धत वेगळी असते आणि ही माझी ट्राईड अँड टेस्टेड आणि बॅचलर फ्रेंडली रेसिपी आहे. ज्यांना स्वयंपाकात फारसा वेळ घालवायचा नाही किंवा जे घराबाहेर राहतात, जे लोक सहज ही रेसिपी बघून करू शकतात. तर चला बघूयात या तिळाच्या लाडूंची रेसिपी. या लाडवांसाठी फक्त 6 गोष्टी लागतील. भाजलेल्या दाण्याचा कूट, भाजलेल्या पांढऱ्या तिळाचा कूट, गुळाची पावडर, तूप, वेलची पूड आणि डेसिकेटेड कोकोनट. 2 सेपरेट पॅन्समध्ये दाणे आणि तीळ भाजून त्यांचा कूट करून घ्या. त्यानंतर एका डिशमध्ये किंवा भांड्यामध्ये भाजलेल्या पांढऱ्या तिळाचा कूट, भाजलेल्या दाण्याचा कूट, गुळाची पावडर आणि तूप घालून छान मिक्स करून घ्या. मग यात डेसिकेटेड कोकोनट आणि असली तर वेलचीची पूड घालून परत एकदा मिक्स करा आणि लाडू वळून घ्या. गरज असली तर थोडं अजून तूप घाला. आणि लाडू तयार आहेत. या प्रमाणामध्ये 10 ते 12 लाडू सहज होतात. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही भाजलेल्या वाळक्या नारळाची पूड पण वापरू शकता. यानंतर मी एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेले. इथे सगळे इंडियन ट्रेडिशनल ड्रेसेसमध्ये होते. आपली संस्कृती आणि परंपरा जपण्याचा हा एक छोटासा प्रयत्न असतो, पण याच छोट्या गोष्टी खूप मोठा आनंद देऊन जातात. आणि सगळ्यात छान म्हणजे सगळे इथे मराठी बोलत होते.
परदेशात राहून आपली भाषा कानावर पडली की खूपच छान वाटतं, आपल्या माणसांमध्ये असल्यासारखं. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.